बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि या पावसात वाफाळलेलं पाया सूप पिण्याची मज्जा काही वेगळीच आहे. तुम्हाला पण जर इच्छा झाली असेल पाया सूप बनवायची, चला तर मग रेसिपी दाखवते. इथे मी 10 ते 15 पीस कट केलेले पाय घेतलेले आहेत. ते आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. मी सगळे हे जवळपास 4 पाय मिळून एवढे पीसेस होतात. हे एकदा स्वच्छ पाण्याने आपण व्यवस्थित धुवून बाजूला काढून घेणार आहे. म्हणजे यात जे काही घाण असेल तर ते निघून जाईल. आता इथे आपण बाकीची तयारी करून घेऊयात. पाया सूपसाठी इथे एक कांदा लागणार आहे. कांदा मी चिरून घेणार आहे. असा उभा उभाच कांदा चिरून घेणार आहे मी. त्याच्यासोबतच इथे मी आलं आणि लसूणसुद्धा बारीक चिरून घेणार आहे. मी मुद्दामच बारीक त्याची पेस्ट केलेली नाही आहे. थोडंसं पीसेसमध्ये कट केलं की फ्लेवरही चांगला येतो आणि हे नंतर आपण गाळूनसुद्धा घेणार आहे, त्यामुळे आपण असं पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट पण घालू शकता, तुमच्या इच्छेवरती आहे. आता हे कट करून झाल्यावरती मी कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यात मी 2 चमचे तूप घातलंय. पाया सूप करताना नेहमी तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर करू नका, कारण तुपात भाजल्यामुळे त्याचा सगळा जो वास असतो किंवा जो एक वेगळा फ्लेवर लागतो तो लागणार नाही. ही एक टिप आहे माझ्याकडून, ती तुम्ही नक्की फॉलो करा. आता तूप गरम झालेलं आहे, यात मी मोठा वेलदोडा, बदाम फूल, 3 लवंगा, 1 छोटा दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 काळी मिरी आणि 2 तमालपत्राची पानं, असा सगळा खडा मसाला मी घातलेला आहे. हे छान भाजलं गेलं, त्याचा वास छान आला की मिरची घालायची आहे हिरवी आणि त्याच्यासोबतच आपण आलं आणि लसूण जे बारीक कट करून घेतलं होतं ते सुद्धा यात आता घालायचं आहे. छान परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही लागणार, एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊयात.
परतून झाल्यावरती आता मी यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा घालणार आहे. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा मोठा ठेवून परतून घेतलं तरी चालेल. एक कांद्याचा थोडा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त भाजून नाही घ्यायचा आहे कांदा. कांदा थोडा परतला गेला की यात मी आपले पायाचे पीसेस घालणार आहे. हे छान परतून घ्यायचे आहेत, कांद्यासोबत तुपात छान परतले गेले पाहिजेत. जितका जास्त वेळ तुम्हाला परतता येईल तितकं जास्त वेळ तुम्ही परतून घ्या. एक 10 ते 15 मिनिटं छान हे सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपले पायाचे पीसेस आहेत त्याचा जो एक वास असतो वेगळा तोही निघून जाईल आणि त्याचा फ्लेवरही छान येईल. यात मी कोथिंबीरीचे पानं आणि देठ दोन्हीही बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घातलेलं आहे. याच्यामुळे देठामुळे कोथिंबीरच्या स्पेशली एक फ्लेवर वेगळा येतो, ते छान लागतं. आता हे सगळं आपलं परतून चांगलं झालेलं आहे. यात मी 1 चमचा दही घालणार आहे. दही हे आपण 1च चमचा घालायचा आहे, ते पण थोडं आपल्या सूपला एक टेक्स्चर चांगलं येण्यासाठी घालणार आहोत आपण दही. जास्त घालू नका, आपल्याला त्याची ग्रेव्ही नाही करायची, आपल्याला पायाचं सूप करायचं आहे, त्यामुळे 1च चमचा दही वापरा. आता इथे मी 1 मोठा चमचा मीठ घातलेला आहे आणि छान एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही पाणी गरम करायला तोपर्यंत ठेवू शकता. मोठे 2 ग्लास इतकं पाणी मी गरम करायला ठेवलं होतं. यात गरम करूनच पाणी घालायचं आहे. यात आता मी थोडंसं हळद घातलेली आहे आणि हळूहळू मी यात आता पाणी गरम घालणार आहे. इथे मी 2 ग्लास पाणी गरम करून यामध्ये घातलेलं आहे. आता आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याला 7 ते 8 शिट्ट्या येऊन द्यायच्या आहेत. 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये हे पायाचे पीसेस शिजलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. पायाचे पीसेस मी सेपरेट काढून ठेवलेत आणि बाकीचं सगळं मिश्रण मी गाळून घेणार आहे, म्हणजे हे सगळं दातात येणार नाही. आता आपलं पायाचं सूप तयार आहे. गरमागरम सर्व करा. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.